वादग्रस्त ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकर यांची वाशिम जिल्हाधिकारीपदी बदली करण्यात आलेली आहे. पूजा खेडकर यांच्यावरती अँटी चेंबर बळकावल्याचा याशिवाय खासगी गाडीवरती अंबर दिवा लावल्याचा आरोप आहे. कोणत्याही IAS IPS अधिकाऱ्याला 2 वर्षांचा प्रोबेशनचा कार्यकाळ हा पूर्ण करावा लागतो. या काळामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना विविध विभागांमध्ये काम करावं लागतं. त्यानंतर कामाचा अनुभव आल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती केली जाते. पूजा खेडकर पुणे जिल्ह्यामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्या होत्या आणि त्यांच्या संदर्भात ही एक मोठी अपडेट. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडनं. अक्षय, आता पूजा खेडकर यांची बदली करण्यात आलेली आहे, काय अधिकचे अपडेट देणार?
दिलीप खेडकर या 2024 पासून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्यांना प्रोबेशनरी पिरियड म्हणजे टेम्पररी काळासाठी पाठवलं होतं. मात्र याच दरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अँटी चेंबर बळकवल्यापासून ते खासगी गाडीवर अंबर दिवा लावण्यापर्यंत अनेक कारनामे त्यांनी जे केलेले होते त्याच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांनी खरं तर तक्रार देखील दाखल केली होती आणि या तक्रारीची दखल शासनाने घेत आता त्यांची बदली जी आहे ती वाशिममध्ये केलेली असून गेल्या अनेक दिवसांपासून त्यांनी त्यांच्या खासगी गाडीवर लावलेली नावाची पट्टी असेल किंवा खासगी गाडीवर लावलेला दिवा असेल अशा अनेक गोष्टी सोशल मीडियावर देखील व्हायरल झाल्या होत्या आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जी तक्रार करण्यात आली होती त्याच्यावर आता दखल घेतली गेली.
अगदी धन्यवाद अक्षय, आपण दिलेला संपूर्ण अपडेट बद्दल. तर पूजा खेडकर यांची आता वाशिमला बदली करण्यात आलेली आहे.